मंडळी, आपण आहोत इंग्लंडच्या one of the most beautiful आणि हिस्टॉरिकल सिटीमध्ये आणि तुम्ही जो हा व्ह्यू बघताय माझ्या मागे, इतका सुंदर व्ह्यू. आपण इथं इतक्या उंचावरती आलो आहे म्हणून तो आपल्याला दिसतोय तो. आणि इंग्लंडची ही खरंच, नॉर्थ इंग्लंडची ही खरंच खूप सुंदर सिटी आहे, नियर the C side. आणि हा जो माझ्या मागे तुम्हाला दिसतोय तो एक कासल आहे.
विटबे हे एक छोटंसं बंदर आहे आणि तेथेच आज आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. इथलं मेन आकर्षण म्हणजे हे कॅप्टन कुकचं गाव आहे आणि येथे आहे ड्राकुलाचा राजमहाल.
सुरू आहे. कासल आहे, कासल दिसतोय का?
विटबे हे एक प्राचीन आकर्षक बंदर आहे. इथला इतिहास आपणाला अगदी थक्क करून सोडतो. हे उत्तर इंग्लंडच्या समुद्रतटावर वसलेलं शहर आहे. मंडळी, आता पहिल्यांदा आपण कॅप्टन कुकचा पुतळा पाहण्यासाठी जाणार आहोत आणि तो पुतळा पाहण्यासाठी समोर जो तुम्हाला कडा दिसतो आहे ना, तो आपण चढून वरती जाणार आहोत. हे पहा, मासे विकणाऱ्या माणसाचं सुंदरसं शिल्प. मोठासा हा कडा चढून आम्ही वरती आलो. आल्यानंतरचं इथलंही दृश्य पाहून अगदी थक्क झालो. मंडळी, तुम्हाला जे हे समोर दिसत आहे ना, त्याला वेल बोन आर्च असं म्हणतात. हे खऱ्या माशाची बोन आहेत बरं का. आणि हे 1853 साली येथे उभारलेला आहे हा आर्च. पहा.
ते खूप सुंदर. त्या बोनविषयी, वेलच्या बोन, जे माशाचं हड्डी आहे ही, त्याची माहिती इथं दिली. हा कॅप्टन कुक, कॅप्टन कुकचा पुतळा हा पहा, इंग्लंडच्या यॉर्क सिटीमधून मध्ये आहे हा. या
कॅप्टन कुक येथे 1746 ते 1755 या कालावधीमध्ये येथे राहिला होता. येथे त्याचं जे राहतं घर आहे ते आज आपणाला संग्रहालयाच्या स्वरूपामध्ये पाहायला मिळते. आणि मंडळी, हे आहे इथलं मेन आकर्षण. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तेच हे विटबे ॲबे, म्हणजेच भूत बंगला, म्हणजेच ड्राकुलाचा राजमहाल. या वास्तूची ही मागची बाजू आहे. समोरच्या बाजूने शूटिंग करायची हिंमत झाली नाही ना अगोदर. हे 7व्या शतकातील एक ख्रिश्चन चर्च होते. ॲबे म्हणजे चर्च बरं का. काही जण याला ड्राकुलाचा राजमहाल सुद्धा म्हणतात. गोथिक कलेचा सुंदर नमुना असलेलं हे चर्च जरी 7व्या शतकामध्ये बांधलेलं असलं तरी लोकांना याचा शोध 13व्या शतकामध्ये लागला.
12व्या शतकापासून अबँडन केलेलं हे एक चर्च होतं, रोमनकालीन चर्च तुम्ही बघताय. This is the हा रोड आहे जो तुम्ही पाहताय रोड, हा सुद्धा 13व्या शतकातील 12व्या 13व्या शतकातील रोड आहे.
ओपन टॉप बस टूरला परत सुरुवात झालेली आहे. ड्राकुलाच्या राजमहालला बाय बाय करून परत आम्ही आमच्या टूर बसमध्ये येऊन बसलो. पण बसमध्ये बसल्यावर सुद्धा मला त्या भूत बंगल्याचे शूटिंग करण्याचा मोह आवरत नव्हता.